आप्पी आमची कलेक्टर ही मालिका लवकरच संपणार आहे आणि या मालिकेच्या जागेवर सावळ्याची जणू सावली ही मालिका येणार आहे. तर आपल्याला या मालिकेच्या शेवटी असं पाहायला मिळणार आहे की आप्पी आणि अर्जुन एकत्र येणार. या अमोलमुळे कदम सरकार पूर्ण कदम कुटुंबातला दुरावा मिटणार आहे आणि रुपालीला हाकलून दिल्यामुळे तिलासुद्धा परिस्थितीची जाणीव झाल्यामुळे तीसुद्धा घरातल्यांची माफी मागणार आहे. जेव्हा ती माफी मागेल तेव्हा सगळेजण तिला मोठ्या मनाने माफ करून परत घरात प्रवेश देतील. स्वप्नील आणि रुपालीसुद्धा एखादं बाळ दत्तक घेताना दिसणार आहेत. यामुळेच रुपालीचंसुद्धा आई पण पुन्हा जागं होऊन ती त्या मुलावर परत जीव लावेल आणि तिला याचा आनंदही होईल. या पद्धतीने रुपाली आणि स्वप्नीलचा सुखाचा संसार चालू होईल. कदमांनी सरकारांना माफ केल्यामुळे ते सुद्धा आता कदम कुटुंब एकत्र झालेलं असल्यामुळे सुजा आणि पिऊसुद्धा एकत्र येणार. यांचीसुद्धा सगळे जवळ करणार. आप्पी आणि अर्जुन मिळून सुजाला आणि पिऊला समजवून परत एकत्र कुटुंब करणार. अमोलचा यामध्ये मोठा वाटा असणार आहे. यामध्ये अमोलला लवकरच सुजालासुद्धा बोलवून घेण्याची मागणी करणार आहे. जेव्हा सुजा आणि पिऊसुद्धा तिथे येतील तेव्हा त्यांचीसुद्धा मनं परत अमोलसाठी एकत्र येणार. इकडे आर्यासोबत अर्जुनचं लग्न तुटणार आहे. अर्जुनला आपल्या मन कोणावर आहे हे कळणार आहे. तो त्याच्या मनाचा विचार करत आप्पीसोबत राहण्याचा निर्णय घेणार आणि योग्य त्या पद्धतीने आर्याला समजवणार. आर्यासुद्धा रुपालीची साथ न मिळाल्यामुळे तीसुद्धा अर्जुनला समजून घेऊन आप्पीसोबतच लग्न कर असं सांगणार. आणि शेवट असा होताना दिसेल आपल्याला की अमोल आप्पीचं आणि अर्जुनचं पुन्हा एकदा लग्न लावून देईल. आर्या या वेळेत खूप मोठ्या काड्या घालताना सुद्धा दिसणार आहे. आर्याला अर्जुनसोबत लग्न करायचं असल्यामुळे ती योग्य त्या मार्गाला जाऊन ती त्याला मिळवण्याचा प्रयत्न करणार. पण सरतेशेवटी अर्जुन तिचं मन वळवून मन तिचं जिंकण्याचा प्रयत्न करून आप्पीसोबत राहणार. आप्पीसुद्धा आर्याला विश्वासाची हमी देत तिच्यासाठी योग्य मुलगा शोधण्याचं वचन देणार. आर्याला आर्याची आईसुद्धा पडत्या काळात समजून घेणार आणि तिला योग्य दिशा दाखवणार. रुपालीसुद्धा या सगळ्यामधून चांगलीच पिसत असताना तिला आप्पीवर प्रेमाची आणि अमोल म्हणून आपल्या मुलाच्या प्रेमाची सुद्धा जाणीव होईल. स्वप्नीलच्या दुराव्यामुळे रुपालीला खूप मोठा धक्का बसून ती वठणीवर येताना दिसणार आहे. रुपाली लवकरच सरळ मार्गावर चालताना दिसणार आहे. स्वप्नील तिला सांगणार की रुपाली, तुझ्यातला अजूनसुद्धा माणूस पण मेलेलं नाही. कमीत कमी तू माणूस म्हणून चांगला विचार करू शकतेस. अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. जे झालं ते झालं, पण यापुढे जर तू व्यवस्थित वागणार असशील तर आम्ही सगळं तुला एक चान्स द्यायला तयार आहोत.
हे रुपाली ऐकून भारावून जाऊन ती आपला परत एक चान्स घेऊन व्यवस्थित वागताना दिसणार आहे. यामध्ये सरकारसुद्धा कदमांना शक्य त्या पद्धतीने त्यांच्यातला दुरावा मिटून परत प्रेम प्रेम त्यांचे दिसणार आहे. कदमांनासुद्धा आता आपण एकत्रच कुटुंब राहू शकतो यावर खूप विश्वास झालेला आहे आणि कदमांचा आप्पीवर अतिशय अभिमान आणि प्रेम असल्यामुळे ते आप्पीसोबत पुन्हा अर्जुनचं लग्न लावून देणार. या सगळ्यात मोना आणि दिप्याचं सुद्धा भांडण झालेलं असतं. दिप्याने जे पण मोनानं केलं त्यामुळे तिच्यावर त्याचा राग असतो. दिप्या मोनाला सांगतो की मोना, यापुढे तू सुधारणार असशील तरच या घरात राहा. मोनालासुद्धा तिच्या चुकीची जाणीव होते आणि ती आपल्या आप्पीला आणि वंशंना साथ द्यायचा प्रयत्न करते. ती रुपालीची साथ सोडून आपल्या आप्पीला साथ देताना दिसणार आहे. जेव्हा ती असं करेल तेव्हा दिप्या आपोआपच मोनाला जवळ करताना दिसणार आहे. दिप्याला आपल्या बहिणीवरचं प्रेम हे सगळ्यांनाच माहीत आहे. दिप्या आपल्या बहिणीसाठी काहीही करू शकतो. जसं आप्पी आणि अर्जुन एकत्र येतात तेव्हा दिप्यासुद्धा खूप खुश होऊन आपल्या सरळ संसाराला सुरुवात करतो. मोनासुद्धा सगळी लालच सोडून दिप्यासोबत संसार करताना दिसणार आहे. या सगळ्यात मोनासुद्धा सुधारल्यामुळे माने कुटुंब पण खूप खुश दिसणार आहे. बापूंना आप्पीचं संसार मार्गाला लागल्यामुळे ते खूप खुश आहेत आणि दिप्या आणि मोनासुद्धा खूप चांगले राहतात याचासुद्धा त्यांना अभिमान आहे. मोनाचा बालिशपणा बंद होऊन दिप्यासोबत समजून घेण्यामुळे संसार सुरळीत चाललेला असतो. दिप्या आणि मोनासुद्धा आपले बालिशपणा सोडून आपल्या संसाराला सुरुवात करणार. आप्पीसुद्धा आपल्या कलेक्टरपणाच्या कामात खूप यशस्वी होताना दिसणार आहे. यामुळे पूर्ण जिल्ह्यालाच तिचा अभिमान आहे. पण अर्जुनचीसुद्धा त्याच्या कामावर बढती होणार आहे. त्यालासुद्धा त्या कामात प्रमोशन मिळणार आहे. यामुळे सगळंच व्यवस्थित चाललेलं असतं. या सगळ्यात चिंचुकेचासुद्धा खूप मोलाचा वाटा असतो. चिंचुकेने जे पण आर्याने प्रताप केले त्यामुळे त्याला त्याचाच पश्चाताप होतो आणि तो आर्याची साथ सोडून अर्जुनची साथ पकडतो आणि आर्याने असं काही केल्यामुळे चिंचुकेला आर्याला साथ दिलेल्याचा पश्चाताप होतो. तो अर्जुनला सांगतो की साहेब, तुम्ही आर्यासोबत लग्न करू नका, आप्पी मॅडमच तुमच्यासाठी व्यवस्थित आहेत. कारण तुम्हाला सांगायचं तर मला माफ करा, घरी येण्याचा निर्णय मीच तिला सांगितला होता, पण आर्या तिथे येऊन अशा करतील मला वाटलं नव्हतं. साहेब, मला माफ करा, मी अपर्णा मॅडमांना ओळखण्यात चुकलो, पण खरं तर त्याच तुमच्यासाठी योग्य आहेत.
अर्जुनसुद्धा चिंचुकेवरचा राग सोडून त्याला माफ करणार आणि त्या दोघांची मैत्रीसुद्धा चांगलीच दिसणार. इकडे स्वप्नील आणि रुपालीने घेतलेल्या बाळालासुद्धा खूप छान संस्कार देण्याचा प्रयत्न करणार. रुपाली आप्पीला सांगताना दिसणार आहे की मी सुद्धा या बाळाला तू जसं वाढवलं समोला तसंच वाढवेन आणि खूप छान चांगला संस्कार देण्याचे प्रयत्न करेन, त्याला कुठेही काहीही कमी पडू देणार नाही. आप्पी यावर खुश होताना दिसणार आहे. सगळं कदम कुटुंब एकत्र बघून आप्पीचे अश्रू अनावर होणार आहेत. शेवटी सगळेजण पुन्हा एकदा आसगावात जाताना सुद्धा दिसणार आहेत. आसगावात गेल्यानंतर सगळं कुटुंब पहिल्यासारखं एकत्र राहताना दिसणार आहे. या सगळ्यात आसगावाच्या लोकांनासुद्धा आप्पीवरचा अतिशय अभिमान असल्यामुळे ते लोकसुद्धा हे कुटुंब परत एकत्र आल्यामुळे खूप खुश होणार आहेत. आणि कदम आणि बापू पुन्हा एकदा शेती करताना आपल्याला दिसणार आहेत. आप्पी आपली पोस्टिंग आसगावात तर अर्जुन आपले बदली आसगावाच्या पोलीस स्टेशनमध्ये करताना दिसणार आहे. हे सगळं खूप आता शेवटच्या टप्प्यावर आलेलं आहे. या मालिकेने लवकरच सगळ्या प्रेक्षकांची मनं जिंकली होती आणि आता ही मालिका आपला गोड शेवट करून निरोप घेत आहे. मालिकेने आपल्याला शेवटी शिकवलं आहे की काही झालं तरी कुटुंबच कुटुंबाच्या मदतीला येतं. असंच मला संदेश देत आप्पी आमची कलेक्टर ही मालिका निरोप घेताना दिसणार आहे. या जागेवर नवीन मालिका येणार आहे, तीसुद्धा आता किती इंटरेस्टिंग आहे हे आपल्याला कळेलच. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.